शिरोळ पाणी योजनेतील घोटाळ्याप्रकरणी आंदोलन अंकुशचं बेमुदत उपोषण. बोगस नळ कनेक्शन जोडून 20 ते 25 लाखाचा अपहार, अक्षय पाटील यांची माहिती. शिरोळ शहरासाठी 26 कोटींची नळ पाणी पुरवठा योजना उभारली जाते. या योजनेतील अंतर्गत पाईपलाईनला पाणी पुरवठा अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने 1700 रुपये घेऊन परस्पर नळ कनेक्शन देऊन सुमारे 20 ते 25 लाख घोटाळा केला. त्यामुळे जबाबदार कर्मचारी, अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी आंदोलन अंकुशचे शिरोळ शहराध्यक्ष अक्षय पाटील यांनी सोमवारपासून नगर परिषदेसमोर बेमुदत उपोषणास सुरुवात केली आहे. शहरातील नवीन पाणीपुरवठा योजनेच्या घोटाळ्यात सहभागी असणाऱ्या पालिकेच्या दोन लिपिकांवर निलंबनाची कारवाई झाली आहे. मात्र या घोटाळ्यात सामील असणारे पालिकेचे पाणीपुरवठा अभियंता, लेखापाल यांच्यावर कारवाई झालेली नाही. त्याचबरोबर या घोटाळ्यातील 2 लाख रुपये जमा केले असले तरी अजून मोठी रक्कम वसूल झालेली नाही. घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्यामुळे याची पोलीस चौकशी झाली पाहिजे. गावातील बऱ्याच लोकांनी पाणीपुरवठा विभागातील लोकांच्याकडे विश्वासाने पैसे दिलेत, त्यांची फसगत होऊ नये याकरता नगरपरिषद अधिकारी आणि तक्रारदार संघटना यांची संयुक्त समिती नेमून या घोटाळ्याची सखोल चौकशी करायला पाहिजे. लोकशाहीमध्ये जनता मालक आहे आणि त्याच जनतेला लुटायला चालू झाल्यास काळ सुकावून लोकशाही धोक्यात येईल. म्हणून या भ्रष्टाचार करणाऱ्या सगळ्या साखळीवर कारवाई होणं गरजेचं असल्यामुळं आंदोलन अंकुशनं उपोषणाचं हत्यार उपसलंय. यावेळी बोलताना अक्षय पाटील म्हणाले की शिरोळच्या पाणी योजनेत कर्मचारी, अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने परस्पर नवीन नळ कनेक्शन देऊन सुमारे 20 ते 25 लाख रुपयांचा अपहार केला. या प्रकरणी दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केलं असलं तरी जबाबदार पाणीपुरवठा अभियंता आणि लेखापाल यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. तसेच पोलिसात गुन्हा दाखल होऊन घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे याकरता माझं उपोषण सुरू झालंय. यावेळी आंदोलन अंकुशचे संस्थापक धनाजी चुडमुंगे, सोमनाथ तेली, महेश जाधव, अमोल गावडे, पोपट राणे संगपाळ, दीपक कोळी, चंद्रशेखर माळी, अण्णा सुकदम यांच्यासह आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते उपस्थित होते.